मुंबई आणि नाईटला मिळणारं स्ट्रीट फूड याचा सीनच वेगळा असतोय. त्यात रमजानच्या महिन्यात याचा वेगळाच माहोल असतो. आता रमजान आणि नाईटला स्ट्रीट फूड म्हटलं तर पहिलं डोक्यात येतं ते म्हणजे मुंबईतलं मोहम्मद अली रोड. तसं इथलं मसालेदार गोडधोड काय आहे हे सगळ्यांना माहितीच आहे. मुंबईत कुठल्याही सीझनला आलेला खवय्या माणूस मोहम्मद अली रोडला चक्कर टाकल्याशिवाय जात नाही. त्यात रमजानचा महिना म्हणजे इथला सीझन. यामुळे होतंय काय तर इथे गर्दी वाढते. आता गर्दी तर टाळायची आहे, पण भारी खायचं सुद्धा आहे. मग अशा वेळी कुठला ऑप्शन निवडायचा? तर जास्त लोड नाही, निवांत सांगतो. मोहम्मद अली रोड सोडून ट्राय करण्यासाठीचे हिडन जेम्स, मुंबईतल्या मस्ट ट्राय स्ट्रीट फूडचे स्पॉट्स, अशी ठिकाणं जिथे एकदा गेलात की तुमच्या लिस्टमध्ये ती जागा कायमची पक्की होईल. तो चलो करूया सुरू. स्टार्ट करूया स्टार्टरपासून. स्टार्टर्समध्ये सीख कबाबसाठी एक स्पेशल जागा आहे, ते म्हणजे कुलाबामधलं बडेमिया. मुंबईत चांगल्या सीख कबाबच्या शोधात असाल आणि इथे चक्कर नाही टाकली तर मुंबईकर म्हणून जन्म वाया. बाकीचंही भारीच आहे म्हणा, पण सीख कबाब इथली स्पेशालिटी. इथलं सीख कबाब आणि बैदा रोटी खायला लोक पार भायंदर वाशीवरून वगैरे येतात. रेट्रो मुंबई फील ठेवलेलं साधं पण आरामदायक असं वातावरण आणि सोबतच प्रोफेशनल सर्व्हिस सुद्धा. आपल्या गँग सोबत मस्तपैकी बसून गप्पा झोडत जेवणाची मज्जा तुम्ही लुटू शकता. बजेटचं बोलाल तर 600 ते 800 मध्ये दोघांचं होऊन जाईल. आणि रस्ता तोच, चर्चगेट स्टेशनपासून टॅक्सीने 10 मिनिटे लांब. आणि आणखी एक बोनस वार्ता सांगू, हे हॉटेल पहाटे 3:30-4 पर्यंत चालू असतं. बरं, रेट्रो माहोल नसेल जमत तर बडे मियाची हायफाय ब्रांच बँड्राला सुद्धा आहे. सेम चव पण हायफाय बैठक. आणि बँड्राला जायचं म्हणाल तर बांद्रा वेस्ट रेल्वे स्टेशनपासून 10 मिनिटे चालत. मग कधी टाकताय सीख कबाब आणि बैदा रोटी सोबतचा स्नॅप? आता दुसरा स्टॉप, भेंडी बाजारमधलं surti bara handi. ज्यांनी हे दुकान चालू केलं त्यांची तिसरी पिढी इथे सध्या हे दुकान सांभाळते. म्हणजे विचार करा किती जुनं असेल हे. इथली नल्ली निहारी आणि खमिरी रोटी सगळ्यात बाप. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या 12 डिशेसच्या हंडी आहेत, म्हणूनच याच्या नावात 12 हंडी. भेजा, सीना, रान अशी प्रत्येक प्रकारची वेगळी डिश. इथली टेस्ट मुंबईतल्या इतर नल्ली निहारीला नाहीच असं आम्ही नाही तर इथे येणारे खवय्ये सांगतात. पण इथली स्पेशालिटी म्हणजे वेगवेगळ्या डिशेसमधली करी. 12 हंडीवाल्यांचा असा दावा आहे की इथं प्रत्येक ग्रेव्हीची टेस्ट वेगळी असते. दावा फक्त हॉटेलवालेच करत नाहीयेत, तर इथे खाणारे खवय्येही सांगतात अगदी शपथेवर. आता विषय बजेटचा, तर 2 जणांचं 400 ते 500 मध्ये होऊन जाईल एकदम आरामात. रात्री लेटपर्यंत जायचं म्हणाला तर 2-2:30 पर्यंत surti bara handi चालू असतं, त्यानंतर स्ट्रिक्टली बंद. इथे जाणारा रस्ता लय बारका आणि छोटा, त्यामुळे भेंडी बाजारमध्ये गेल्यानंतर इथपर्यंत जात असाल तर पायी गेलात तरच बरं होईल. आता पुढचं ठिकाण haji tikka.
50 ते 60 वर्ष जुनं असलेलं हे हॉटेल. इथे दिवसा गेलात तर निवांत बसून खाता येईल आणि रात्री गेलात तर स्ट्रीट फूडचा खरा फील घेता येईल. याची सुरुवात रस्त्याच्या कडेला एका स्टॉलपासून झालेली. तेव्हा फक्त टिक्का मिळायचा, पण आता भेजा मसालापासून बैदा रोटीपर्यंत सगळं मिळतंय. हाजी टिक्काला खाण्याचा एक सिंपल नियम आहे, इथे गरमागरम खाण्यातच खरी मजा आहे. आणि इथले तवा आयटम्स तर मस्ट ट्राय. नान सँडविच, नान चाप आणि चिकन रोल. चिकन रोलमध्ये पुदिन्याची चटणी डीप करून खाताना जे काही वाटतं ते इथे सांगता येणार नाही. फक्त एवढंच नाही तर आणखी बरेच आयटम्स आहेत. प्रत्येक आयटम एक से बडकर एक. हाजी टिक्का म्हणजे स्नॅक्स आणि स्टार्टर्ससाठी वन स्टॉप डेस्टिनेशन. बजेटचं कसं तर 2 जणांसाठी 300 ते 400 रुपये. आता इथले तवा आयटम जे सांगितले ते दिसायला असतील छोटे, तुम्हाला वाटेल जास्त काय नाही, लगेच संपू शकतो आपण, म्हणून आधीच वॉर्न करतोय, कारण तेच 3-4 पीस पोट एकदम फुल टू पॅक करून टाकतात, म्हणून चव लागते तरी थोडं कंट्रोलमध्ये. इथं जायचं म्हटलं तर कुंभारवाडाच्या खारा टँक रोडला गेलात आणि बारक्या पोराला विचारलं तरी हाजी टिक्काचा रस्ता तो सांगेल तुम्हाला. आता चमचमीत खाल्ल्यानंतर बारी गोडधोडची, यासाठीच फर्स्ट, लास्ट आणि बेस्ट ऑप्शन म्हणजे शब्बीर तवक्कल स्वीट्स. चमचमीत खाल्ल्यानंतर इथल्या स्वीट्सला तोंड लावलं नाही तर फूड जर्नी अपूर्ण राहील. तर स्वीट्समध्ये शीरखुर्मा जरा ओव्हररेटेड झाला असला तरी या शब्बीर तवक्कल स्वीट शॉपमधलं अंजीर बदाम बॉम्बे हलवा, अंजीर ड्राय फ्रूट हलवा, बदाम बॉम्बे हलवा, मलाई खाजा अशा मिठाया म्हणजे इथली खासियत. खास करून शुगर फ्री अंजीर हलवा हा हेल्दी ऑप्शनसाठी जबरदस्त पर्याय. इथलं मालपुवा, फिरणी आणि रबडी हे सुद्धा आयटम्स न चुकवण्यासारखे. 400 रुपयांमध्ये 2 जणांच्या गोडधोडचा इंतजाम इथे होऊन जाईल. भेंडी बाजारमधलं एकमेव मोठं आणि फेमस असलेलं हे स्वीट शॉप भेंडी बाजारच्या मधोमधच आहे. म्हणूनच जर तुम्ही पहिल्यांदा जात असाल तर शोधायलाही काय जास्त कष्ट नाही पडणार. आता एवढं सगळं खाऊन झाल्यावर प्यायला कोल्ड्रिंक म्हणून उगाच 20-40 वाल्या बाटल्या नका विकत घेऊ, त्याऐवजी एक बेस्ट जागा सांगतो, idris cold drink. Bohri मोहल्ल्यामधलं सर्वात जुनं आणि ओजी शॉप. गजबजलेला एरिया असला तरी कोल्ड्रिंक पिताना एकदम रिलॅक्स फील होईल ही गॅरंटी आहे. इकडचं स्पेशल काय तर यांचा स्पेशल मसाला सोडा. आता कुठला असा वेगळा मसाला टाकतात जेणेकरून याची टेस्ट एकदम वेगळी आणि भारी लागते याबद्दल जरी ते लोक रिव्हील करत नसतील, पण अपने को आम खाने से मतलब पेड़ क्यों गिनने का, बरोबर ना. 100 रुपयात 2 जणांना बेस्ट असा कोणत्याही फ्रूटचा ड्रिंक, सोडा, मिल्कशेक इथे मिळेल. आता मार्च एप्रिल आला तर उन्हात इकडच्या ड्रिंक्सच्या आयटमची डिमांड तर असतेच, पण सोबतच रमजानमध्ये नाईटला इथले कोल्ड ड्रिंक पिण्यासाठी स्पेशल गर्दी असते. मसाला सोडा रिकमेंडेड असला तरी इथले बाकीचे कोल्ड ड्रिंक्स पण ट्राय करून बघा, स्पेशली डाळिंबाचा ज्यूस. आणि हो, कोणताही आर्टिफिशियल कलर इथे वापरला जात नाही असं स्वतः इकडच्या मालकानेच सांगितलं. त्यामुळं थंडर टेस्ट करण्याऐवजी इद्रिस कोल्ड्रिंक्स हाच बेस्ट ऑप्शन आहे. बघ भाय, ओरिजिनलची टेस्टच वेगळी असते, म्हणून नुसतं व्हिडिओमधली माहिती बघूनच पोट नाही भरत. आणि त्यात स्पेशली रमजानच्या नाईटची वाईबसुद्धा येते वर्षातून एकदाच. म्हणून टाका या व्हिडिओची लिंक तुमच्या गँगच्या ग्रुपवर आणि गाड्या काढा. खाऊन झाल्यानंतर आमची आठवण काढत खाणं आणि हॉटेल कसं होतं हे कमेंट्समध्ये सांगा. आणि यासोबतच या लिस्टमध्ये आणखी कोणते स्ट्रीट फूड स्पॉट्स ॲड केले पाहिजे हे सुद्धा सांगा. आणि आणखी एक, बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काय बॉन एपेटाईट.